नमस्कार. तुमची सलग तिसऱ्यांदा तंटामुक्ती गाव समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः मी सर्वांचे आभार मानन, माझ्या ग्रामस्थांचे आभार मानन की ज्या माझ्या पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी, माता भगिनींनी आमच्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीवर एक निष्ठ विश्वास ठेवला आणि तिसऱ्यांदा एक मताने कुणीही विरोध न करता आमची पूर्ण गाव कमिटी ही बिनविरोध कालच्या ग्रामसभेमध्ये बहुमताने म्हणण्यापेक्षा एकमताने निवड करून दिली, याबद्दल मी माझ्या ग्रामस्थांचे प्रथमतः आभार मानेन.
सलग तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड तुमची झालेली आहे, परंतु पिंपळगाव ग्रामस्थांची तुम्हाला साथ मिळते का?
निश्चितच. माझा आदिवासी पेसा क्षेत्रातील ग्रामस्थ हा एक तळागाळातला ग्रामस्थ आहे, शेतशिवारात राहणारा ग्रामस्थ आहे आणि ह्या माझ्या गावामध्ये अनेक जाती पगड जातीचे लोक राहतात. विशेष सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की अनेक जाती धर्माचा वर्ग असताना देखील एक गुन्ह्या गोविंदानं या गावामध्ये सगळ्या धार्मिक कार्यक्रमात असो किंवा एक कुठल्याही क्षेत्रात असो, तर एक जीवानं काम करणारा हा माझा ग्रामस्थ आहे. आणि आमच्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीवर गेले 3 वर्ष सातत्याने जो विश्वास दाखवला आणि आमच्या न्यायाला त्यांनी मान्य केलं, यासारखं आमचं भाग्य नाही. म्हणून मी माझ्या ग्रामस्थांचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
ही निवड होताना तुम्हाला कोणाचा विरोध झाला का?
नाही, कारण आमचं काम म्हणण्यापेक्षा माझ्या कमिटीचं काम हे एक जीवानं, एका विचारानं आणि महाराष्ट्र शासनाने जे 2007-2008मध्ये महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम हा उपक्रम राबवला, याबाबत मी प्रथमतः कैलासवासी RR Patil यांना विनम्र अभिवादन करेन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनाही विनम्र अभिवादन करेन की यांनी माझा भारत देश जो जडणघडणीमध्ये आणला, माझा महाराष्ट्र जो आज प्रगतीपथावर आहे आणि जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागातील खऱ्या अर्थानं प्रश्न सोडवण्यासाठी कैलासवासी RR Patil यांचे विचार गृहमंत्री असताना सन 2007-8मध्ये त्यांनी हा एक उपक्रम महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून राबवला आणि त्याची आज आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात व्याप्ती झालेली आहे. तंटामुक्त अध्यक्ष यांना एक गावचं एक न्यायव्यवस्था मानली जाते. जे आपण तालुका, जिल्हा सत्र न्यायालय, हायकोर्ट याचे जे न्यायाधीश असतात तेवढा त्या क्षमतेचा, त्या समानतेचा दर्जा हा गाव कमिटी तंटामुक्त अध्यक्ष आणि कमिटीला प्राप्त आहे. यांना भरपूर अधिकार आहेत. मग तुमचे दिवाणी स्वरूपाच्या केसेस असतील, फौजदारी स्वरूपाच्या केसेस असतील किंवा अनेक विवाद असतील, यांना जाग्यावर सोडवण्याचे अधिकार पूर्ण राज्य सरकारने या तंटामुक्त गाव मोहिमेला दिलेत आणि त्याचा आम्ही पुरेपूर वापर करून कायदेशीर सलोख्याने, तडजोडीने आम्ही लोकांना न्याय देण्याचं काम केलं. हेच आम्हाला एक गौरव आहे आणि एक आम्हाला अभिमानाची बाब आहे.
मागील 2 वर्षात केलेल्या कामाबाबत तुम्ही काय सांगाल?
मी हे सांगेल की माझ्या कमिटीने माझ्यावर जो विश्वास दाखवला, मी न्याय देत असताना मला अनेक प्रसंगावर संघर्ष करावा लागतो. आम्ही मग आमच्या शेतीच्या केसेस असतील, कौटुंबिक केसेस असतील, फौजदारी केसेस असतील, वाटपाच्या केसेस असतील, ज्या आज मेहरबान कोर्टात 40 ते 50 वर्षापासून पेंडिंग असणाऱ्या केसेस आम्ही आमच्या तंटामुक्त गाव मोहिमेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सोल्युशन काढण्याचं काम केलेलं आहे. आत्तापर्यंत आमच्या एकूण 135 केसेस आम्ही जुन्या नवीन या निकाली काढण्याचं काम केले. काही केसेस आम्ही तडजोडीनं मिटवल्या, काही जाग्यावर निकाली काढल्या, तर काही आम्ही एक 3 ते 4 तारखेमध्ये या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं. आणि हे न्याय देत असताना आम्ही या ठिकाणी कुठलीही तक्रारदार असेल, जाब देणार असेल, अर्जदार असेल यांच्याकडून 1 रुपयाची फी न घेता आम्ही आमच्या पद्धतीनं मग ती शासकीय परिपत्रक असतील, कायदे असतील, याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व ज्येष्ठ संचालकांच्या माध्यमातून आम्ही त्या तडजोडीस काढण्याचं काम केले आणि हे आम्हाला समाधान आहे.
काम करताना तुम्हाला अनेकांच्या रोषाला सामोरं जावं लागत असेल, याबाबत तुम्ही कशा उपाययोजना केल्या?
निश्चितच, कारण काय होतंय की जी तक्रार येते ती कुणाच्या तरी एकाच्या माध्यमातून येते आणि समोरच्यानी त्याच्यावर अन्याय केलेला असतो किंवा अन्य बाबी असतात, परंतु आम्ही त्याच्यावर सखोल अभ्यास करतो, पुरावे तपासतो, स्थळ पाहणी करतो, जाग्यावर जाऊन त्याची शहनिशा करतो, पंचनामे तपासतो. आणि जर आम्हाला आमच्या कमिटीमध्ये आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, अनुभवी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, यांना चांगला दांडगा अनुभव आहे.
आणि आम्ही सखोल त्याची बारकाईनं अभ्यास करून त्याच्यावर काय मार्ग काढता येईल, त्याच्यावर काय तडजोड करता येईल, मग आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो. काही केसेस आम्हाला समजोत्यानं निकाली निघतात, परंतु काही केसेस अशा असतात की त्यांना आम्हाला खूप परिश्रम घ्यावा लागतात. मग शेवटी नाईलाजानं आम्हाला कायदेशीर बाबी हाताळाव्या लागतात आणि कायदेशीर बाबी हाताळत असताना होतंय काय की कुणाच्या तरी एकाच्या बाजूने निकाल जातो आणि मग समोरच्याचा रोष हा नाहक आमच्यावर येतो. परंतु ज्याच्या बाजूने निकाल जातो त्याला ते समाधान वाटतं की खरोखर एक न्यायदेवता इथं आम्हाला न्याय मिळतो आणि निस्वार्थीपणे हा न्याय मिळतो. त्यामुळं त्यांचं समाधान, त्यांच्या चेहऱ्यावरती तेज आणि मिळालेला न्याय पाहून आम्हाला खूप आनंद होतो.
आता समाजामध्ये वावरत असताना एक निर्भीड काम करत असतात आणि एक तळमळीचे कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पाहिलं जातं, तर याबाबत काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, हे निश्चित आहे. मी ह्या गावामध्ये काम करतोय ते 1982 पासून आणि ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एक निष्ठतेने मी निस्वार्थी आणि निर्भीडपणे निष्कलंकित आजपर्यंत सेवा करत आलो आहे. कारण माझा एकमेव उद्देश आहे की माझ्या गावात गोरगरीब जनता आहे, त्यामध्ये 12 बलुतेदार आहे, कातकरी समाज आहे, हिंदू कोळी समाज आहे, हिंदू ठाकर समाज आहे व इतर अनेक जातीवर्ग आहे. यांना न्याय कसा मिळेल आणि त्यांना न्याय मिळत असताना प्रत्येक गोष्टीला कोर्ट आणि तहसीलदार किंवा इतर न्याय प्रक्रियेत जाण्यापेक्षा स्थानिक पातळीवर आपण त्यांना लवकरात लवकर आणि रुपया खर्च न करता न्याय कसा देऊ याबाबत माझी सतत तळमळ आहे आणि धडपड आहे. मी एकटा तर काही करू शकत नाही, माझ्यासारख्याला हे सगळे साथ देतात, माझ्या शब्दाला मान देतात, म्हणून मी हे करू शकतो आणि मी हे करण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही मुस्लिम समाजाचे असताना तुम्हाला काम करताना काही अडचणी निर्माण झाल्या का?
याबाबत मी हेच सांगेल की माझा गाव हा खरोखर एक सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा गाव आहे. माझ्या गावातल्या जुन्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक सलोखा टिकवला आणि आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा ते जपून चाललेले आहे. काही अंशतः होतो नाही असं म्हणून चालणार नाही, परंतु आज जर पाहिलं तर 95% गाव हे माझ्या विचाराशी सहमत आहे. कारण मी चुकीचं काही करत नाही, चुकीचे निर्णय देत नाही आणि चुकीच्या पद्धतीनं चालत नाही. म्हणून एक माझ्या ग्रामस्थांची, गोरगरिबांची एक निष्ठा आहे, श्रद्धा आहे आणि मी त्याला शेवटपर्यंत तडा जाऊन देणार नाही. भले मुस्लिम समाज असो किंवा इतर कुठलाही समाज असो, एक विचारधारा असते, विचारसरणी असते आणि ते विचार समाजाला पटले तर निश्चित समाज त्या विचाराशी जवळीकता साधतो, हे मी या माध्यमातून आपल्याला सांगेन.
हे जे तुम्ही चांगले काम करतात, तर यासाठी तुम्हाला आपली ग्रामपंचायत सहकार्य करते का?
ग्रामपंचायत ही आमचीच आहे, ग्रामपंचायत परके नाही. होते काय की माझे विचार, माझे प्रश्न हे जहालमतवादी असतात. काही अंशतः ते सोडवण्यास पुढे येऊ शकत नाही, म्हणून नाईलाजाने मला ते पुढे जाऊन सोडवावे लागतात. पण मी हे म्हणेन की ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करते, मी माझ्या परीनं काम करतो. आमचा उद्देश एक आहे की समाजाचे प्रश्न सोडवणे. काही तत्व विभिन्न असतात, त्या न बोलण्यासारख्या असतात, परंतु माझी ग्रामपंचायत, माझी कमिटी ही कुठलाही प्रसंग आला, कुठलाही प्रश्न आला तरी शेवटी आम्हाला एका विचारानेच काम करावं लागतं, हे मी आवर्जून सांगेन तुम्हाला.
तुम्ही पानंद रस्त्याबाबत आंदोलन केले, रस्ता रोको केले, तर तुमचे प्रश्न सुटले का? काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
नाही, याबाबत माझा गाव हा आदिवासी वाड्यावस्त्याचा गाव आहे, पेसा क्षेत्रातील गाव आहे. माझा दिनदुबळा शेतकरी असेल किंवा इतर समाज असेल, हा शेतशिवाराला राहतो आणि माझे जे रस्त्यांचे प्रश्न आहे ते शासन दरबारी मी त्याचा लढा चालू ठेवलेला आहे.
शासनाची भूमिका काय आहे याच्यावर?
मी गेली 5 वर्ष सातत्याने प्रयत्नशील आहे. माझे एक दसक्रिया घाटाचा प्रश्न आहे, डोबी वस्तीचा प्रश्न आहे, हे 100% रस्ते बंद आहे. डोमकाडा वस्ती रस्ता आहे तो 50% खुला झाला आहे आणि माता कर्जुदेवी रस्ता आहे हा 50% खुला झाला आहे. त्याचप्रमाणे माझा श्री छत्रपती शिवाजी महाराज वेस ते ग्रामदैवत आई मुक्तादेवी माता मंदिर हा 100% खुला झाला आहे. असे 5 रस्त्यांचे माझे प्रश्न होते, ते शासन दरबारी निशाणी 5 खाली चालवलेले आहेत. शासनाने 1966 नुसार बरेचसे जारे परिपत्रक नियम अटी काढलेले आहेत, पोटनियम काढलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने बदलत्या परिस्थितीनुसार काही नियमात दुरुस्त्या झाल्या, शासनाचे आदेश परिपत्रक निघाले आणि त्याच्या अनुषंगाने मी सतत माझ्या रस्त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी धजत आहे. शासनाने 15 जानेवारीला परिपत्रक काढलं, 22 मे 22/5/2025ला अध्यादेश काढला आणि तो अध्यादेश आमच्या पिंपळगावच्या रस्त्याचा विषयावर काढला. ही मला अभिमानाची बाब आहे की माझ्या रस्त्यांबाबत मी शासन दरबारी म्हणजे लढा देत असताना आज महाराष्ट्र राज्याचं कल्याण झालं, हा एक गौरवाचा बाब आहे आणि माझे रस्त्याचे प्रश्नसुद्धा लवकरात लवकर निकाली निघेल याबाबत मी एवढे आपणास निश्चित सांगेन.
या रस्त्याच्या प्रश्नाबाबत तुमची पुढची भूमिका काय असेल?
या रस्त्याच्या प्रश्नाबाबत पूर्ण गाव माझ्या पाठीशी आहे. प्रत्येक गावात 5 ते 10% असतात की काही ना काही मतभेद असतात, मतांची विभिन्नता असते, तत्वनिष्ठता असते आणि ह्या गोष्टीला मी थोडं दुजोरा देतो. माझा एकमेव उद्देश आहे की माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, माझ्या वाड्या वस्ती आदिवासी ग्रामस्थांचे प्रश्न सुटले पाहिजे. का त्यांची इतकी आज कुचंबना होते, त्यांची इतकी हाल अपेष्टा होतात की आज शाळेचे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या माता भगिनी असतील, ते आज रस्त्यांअभावी ॲम्ब्युलन्स जात नसल्यामुळे आज रस्त्याला डिलिव्हरी होतात. असे भयानक भेडसावणारे प्रश्न आहेत. इकडं हिंस्र प्राणी आहेत, वाघ आहे, बिबटे आहेत, कोल्हे आहेत, तरस आहेत, म्हणजे अशापासून त्यांना संरक्षण नाही, रस्ता नाही. 2-2 1.5-1.5 किलोमीटरचे रस्ते आहे, मुख्य प्रवेशद्वारापाशी बंद झालेले आहेत. आणि मी त्यांनाही सांगेन की बाबांनो, आपण एका गावातले आहोत, आपले पूर्वपार वापरातले रस्ते आहेत, आपण सामोपचाराने या, मदत करा, रस्त्यांचे प्रश्न सोडवा. आपण सगळे एका विचाराने या गावात राहतो. तर ह्या काही गोष्टी आहेत आणि ह्या निश्चित मार्गी लागतील, मी हे तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार किंवा आणखीन वरिष्ठ अधिकारी याबाबत तुम्हाला मदत करतात का?
याबाबत मी आवर्जून सांगेल की मी गेली 5 वर्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब माननीय अजितदादा पवार साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, त्याचप्रमाणे आदिवासी मंत्री असतील किंवा इतर मंत्रिमंडळ असेल आणि तालुक्याचे भाग्यविधाते असतील, यांच्याकडे सातत्याने लेखी पाठपुरावा चालू आहे. माझी कमिटी साथ देते, पूर्ण गाव साथ देते मला. आणि प्रांत साहेब गोविंद शिंदे साहेब आहेत, कलेक्टर जितेंद्र डुडी आहेत, यांची मला चांगली मदत मिळते, चांगली म्हणजे चांगली मदत मिळते. परंतु तहसीलदार साहेब हे काही अंशतः मला मदत करण्याच्या तयारीत असतात, परंतु थांबले जातात. त्यांची इच्छा आहे की याला मदत करावी. यांनी स्थळपाणी केल्या, निशाणी 5 खाली आमचे अपील चालवले, 4 अपील निकाली काढले, एक अपील आमचा दसक्रिया घाटाचा मुख्यद्वाराने प्रलंबित आहे, त्या ठिकाणी शिवकालीन मंदिर आहे. आमची दसक्रिया आज आम्हाला स्मशानभूमीत घ्यावी लागते, हे आमचं दुर्भाग्य आहे, हे आमचं दुर्दैव आहे. परंतु ह्या प्रश्नावर लवकरात लवकर निकाल निघेल. मी कालच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे सविस्तर. परवाच्या दिवशी प्रांत साहेबांची आणि तहसीलदार साहेबांची आमची मीटिंग झाली, त्यामध्ये बऱ्यापैकी आम्हाला समर्पक उत्तरं मिळाली आणि त्या पद्धतीनं आम्हाला निश्चित शासनाच्या GR परिपत्रक अध्यादेशानुसार आम्हाला आमचे रस्ते हे खुले करून मिळतील. आणि आज माझ्या गोरगरिबांची होणारी सर्वांगीण कोंडी मला ती सोडवायची आहे, मला ती दूर करायची आहे. माझा हा एकमेव उद्देश आहे. याच्यात कुठलं राजकारण नाही, कुठलं सूडभावना नाही, कुठलाही द्वेष नाही. कारण ज्यांनी जे क्षेत्र काही काबीज केलं असेल, ज्यांचे काही अतिक्रमण झाले असेल, मी त्यांना हात जोडून विनंती करेन बाबांनो की हे आपलेच आहेत आणि हे आपल्या जनतेला आपणच सांभाळायचं आहे, म्हणून आपण समजोत्याने या रस्त्याचे मार्ग खुले करावे. मी हे जाहीर आव्हान त्यांना करेन.
तुमचे प्रश्न केव्हा सुटतील, काय वाटतं याबाबत तुम्हाला?
नाही, आमचे प्रश्न लवकरात लवकर निकाली निघेल. मी सातत्याने प्रयत्नशील आहे, माझी कमिटी प्रयत्न करते. मला आज मी अभिमानाने सांगतो की मी आठवड्यातले 3 दिवस निस्वार्थीपणे मंत्रालय, कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस व विविध क्षेत्रातील शासकीय प्रशासकीय यंत्रणा मी पाठपुरावा करत आहे. मी जे माझ्या तंटामुक्तीच्या लेटर पॅडवरती त्यांना निवेदन देतो, आजपर्यंत 2 वर्ष माझ्या कमिटीने मला कधी विरोध केला नाही, मला कधी विचारलं नाही की तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देता. मला पूर्ण अधिकार दिले की चाचा तुम्ही करताय, तुमच्या विचाराला, तुमच्या सगळ्या भूमिकेला आमचं सहकार्य आहे. म्हणून मी ऐनवेळसुद्धा काही लेटर टाईप करतो आणि तातडीने देतो. यामुळं मी प्रथमतः माझ्या तंटामुक्त गाव कमिटीचं एक मनापासून आभार व्यक्त करेन आणि माझे लवकरात लवकर एक महिन्याच्या आत मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की माझे प्रलंबित असणारे सगळे रस्त्याचे प्रश्न निकाली निघतील ही मला ग्वाही आहे. कारण महसूल मंत्री महोदयांनी आजपर्यंत 15 आदेश जारी केले, 10 वेळा फोनद्वारे सांगितले, अजितदादांनी 6 वेळा फोनद्वारे सांगितले, कलेक्टर साहेबांनी 8 वेळा फोनद्वारे सांगितले, प्रांत आणि तहसीलदारांना आदेश दिलेत की तात्काळ तात्काळ 22/5/2025च्या शासन आदेशानुसार हे रस्ते पूर्वपार वापरातील पानंद रस्ते, शेतशिवार बैलगाडीचे रस्ते मोकळे करा. म्हणून मला पूर्ण खात्री आहे की शासन माझ्या पाठीशी आहे, ग्रामस्थ माझ्या पाठीशी आहे आणि मी माझ्या या अखेरच्या श्वासापर्यंत मी रस्त्यांसाठी लढा देणार हे मी आपणास खात्रीशीर सांगेन. धन्यवाद.
तुम्ही समाजाला काय उपदेश देणार?
नाही, मी समाजाला एकच उपदेश देईन की माझ्या पिंपळगावमध्ये, माझ्या पोखरकरवाडी गावामध्ये आज जो शासनाने अभिक्रम उपक्रम राबवला, अभियान राबवले आणि याच्या अनुसरून आमची महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती हे काम करते. एक जर पाहिलं तर आपण कुठली केस कोर्टात न्यायची म्हटलं तरी अनेक खर्च येतो, परंतु आमच्या कमिटीमध्ये आम्ही जर 125-150 तक्रारी निस्तारल्या, निपटारा केला आहे, त्याचा जनरली खर्च पाहिला तर बराचसा जातो. आज जनतेला समाधान मिळतंय, जनतेला न्याय देण्याचं काम मिळतंय. आज आमच्यातला सदस्यांमधला कुणी चुकीचा असेल तर आम्ही चुकीचं म्हणतो, सत्य असेल ते सत्य म्हणतो. आम्ही इथे कुठल्याही प्रकारे राजकारण करत नाही, न्यायव्यवस्थेला स्मरून आम्ही न्याय देण्याचं काम करतो. आणि जनतेला हे सांगेन की प्रत्येक गावामध्ये राज्य सरकारने जे मोहीम राबवली त्या मोहिमेचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा, आपापल्या गावातील गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करावं आणि आपल्या समाजाला एका छताखाली आणून वादविवादापासून मुक्त करावं आणि आपला समाज, आपला ग्रामस्थ हा आपल्या गावामध्ये गुण्या गोविंदाने आनंदाने सुखी जीवन कसा जगेल, चांगल्या जीवनात कसा पदार्पण करेल, एक रोष कसे मुक्त होतील याबाबत आपण सर्वांनी प्रयत्न करावे, एवढीच मी आपणाला सर्वांना आव्हान करेन. आणि माझ्या पुनश्च आमची तिसऱ्यांदा एकमताने कुणीही विरोध न करता फेरनिवड करून दिली. आमच्यावर जो दांडगा विश्वास ठेवला, आम्हाला या न्यायव्यवस्थेवर पुन्हा बसण्याची आणि समाजाची सेवा करण्याची संधी उपलब्ध दिली, म्हणून मी माझ्या संपूर्ण ग्रामस्थांचे, पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी नागरिकांचे, माझ्या विशेष माता भगिनींचे मी मनापासून आभार मानेन. आणि मी आपणास हे आश्वासित करू इच्छितो की आमच्याकडून ह्या न्यायदेवतेचा भंग होणार नाही, कलंक लागणार नाही, गोरगरीब जनतेला न्याय दिला जाईल एवढं आश्वासित करेल आणि याबाबत मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
मी भगवान नामदेव साबळे, गाव कमिटी अध्यक्ष आहे आणि तंटामुक्ती समितीवर देखील आहे. गेली 2 वर्ष इथे मी कामकाजमध्ये सहभागी होतो. सहभागी होत असताना एक असं अवलोकन करावं लागतं की ते न्याय योग्य होतो किंवा नाही, परंतु खरोखरच योग्य प्रकारे इथे प्रश्न हाताळले जातात. कुणावर अन्याय होणार नाही याची देखील हे केली जाते, काळजी घेतली जाते. आणि म्हणूनच ही जी जी तिसऱ्यांदा निवड झाली ही खरोखरच एकदम स्तुत्य आहे. कारण एवढा या कामकाजासाठी वेळ देणं, आपला पैसा खर्च करणं हे प्रत्येकाला जमत नाही. परंतु आपले जे अध्यक्ष आहेत ते खरोखरच मनापासून इथं काम केलं जातं, वेळ दिला जातो किंवा जे काही येणारे प्रश्न आहे त्याच्याबद्दल कुठेही एखाद्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाते. कुठेही एखादा प्रश्न जर असा वेगळा आला तरी आमच्या लोकांचे सल्ले घेतले जातात. हे तुम्हाला योग्य वाटतं का नाही ते स्वतः निर्णय न देता इतरांच्या सल्ल्याने हे कामकाज योग्य रीतीने चाललं आणि खरोखरच हे 2 वर्ष जे चांगले गेले त्याचंच फळ हे तिसऱ्या वर्षाला देखील त्यांना बहुमतानं इथं त्यांची निवड केली गेली. आणि इथून पुढे देखील ज्या ज्या वेळेला गावाविषयी काही कामकाज असेल किंवा असेल तेव्हा आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहोत, त्यांना पूर्णपणे सहकार्य करू आणि प्रत्येक प्रश्नामध्ये कुठेही कुणावर अन्याय होणार नाही याची देखील आम्ही काळजी घेऊ आणि त्याबद्दल त्यांना साथ देऊ, एवढंच सांगणं माझं. धन्यवाद.
मी पोलीस पाटील हर्षद अंकुश जोशी, महात्मा गांधी तंटामुक्ती गाव समितीवर तिसऱ्यांदा आमचे अध्यक्ष हुसेन कासम शेख यांची आणि उपाध्यक्ष संदीप भास्कर यांची निवड झाली. त्यामुळे मी ग्रामस्थांचे खरंच आभार मानतो, कारण त्यांनी त्यांच्यावरती एक विश्वास असा ठेवलेला आहे आणि त्यांना तिसऱ्यांदा या कमिटीवरती नेमण्यात केलेलं आहे. खरं म्हटलं तर आमची आठवड्यातून शनिवार हा एक महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या याच्यातून आम्ही त्यांना ग्रामस्थांचे जे प्रश्न असतात ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, बांगर मॅडम ते पण या ठिकाणचे पोलीस पाटील आहेत. हे आम्ही सर्व मिळून आणि गाव समिती आम्ही सर्व मिळून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
कुमारी पायल सीताराम बांगर, माजी सरपंच पिंपळगाव घोडे. मी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव समिती पिंपळगाव घोडे याच्यामध्ये सदस्यपदी आहे. मी आपण पाहत असाल की गेले 2 वर्ष तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून हुसेन मामा शेख यांची बिनविरोधच निवड झालेली आहे. यांचा 2 वर्षाचा जो कालखंड गेलेला आहे तो गावासाठी अनमोल बहुमोलाचा ठरलेला आहे. कारण यांनी जे प्रश्न सोडवलेले आहे ते येथील याच्या पाठीमागच्या काळातही असे प्रश्न सोडवले गेलेले नाही आहेत. क्रिमिनलच्या असू, सिव्हिलच्या केसेस असू, मामांनी दोन्ही केसेस ह्या वादी आणि प्रतिवादी ह्या दोघांना विश्वासात घेऊन पुढच्या पायरीवरती त्यांनी कोर्टामध्ये जाण्याच्या ऐवजी किंवा पोलीस स्टेशनला केसेस करण्याच्या ऐवजी हे गाव पातळीवरती हे प्रश्न मिटलेले आहेत. हीच गोष्ट खूप मोलाची आहे. कारण प्रत्येकाला आज जर पाहिलं तर कोर्टाची पायरी आणि पोलीस स्टेशन यांची पायरी चढू नये असं म्हटलं जातं आपल्या बोलीभाषेमध्ये. पण ह्या प्रत्येकाला न्याय द्यायचं काम, हे न्यायपीठाचं काम मामांनी गाव पातळीवर चालवलेलं आहे. गोरगरिबाला एक आधार या आज आमच्या पिंपळगावच्या तंटामुक्ती समितीमध्ये भेटलेला आहे. याचा मला खूप अभिमान आहे. कारण हे कार्य जे आहे ते निस्वार्थीपणे आणि कुठल्याही प्रकारचा स्वार्थ याच्यात न ठेवता, कुठलाही राग द्वेष न ठेवता यांनी ह्या गाव पातळीवरती प्रत्येकाला न्याय द्यायचं काम आज केलेलं आहे. 135 केसेस आज आमच्या गावच्या तंटामुक्ती गाव समितीमध्ये सोडवले गेलेले आहेत. हेच खूप मोलाचं आणि अभिमानाची गोष्ट आहे की आज जे 40-50 वर्षाचे प्रश्न प्रलंबित होते ते प्रश्न आज या गावामध्येच सुटले गेलेले आहेत. आणि त्यांचा स्वभाव जर पाहिला तर मनमिळाऊ स्वभाव आहे. त्याचप्रमाणे ते प्रखर प्रवक्ते म्हणून पण ओळखले जातात. कारण जी खोटी बाब आहे ती त्यांना सहन होत नाही, ते तिथल्या तिथे त्या प्रश्नावरती बोलून रिकामे होतात. अशा व्यक्तीला ह्या तंटामुक्ती अध्यक्षपदी बसवलं, गावाने त्यांच्यावर विश्वास ठेवला, हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जेव्हा आपण न्याय देत असतो तेव्हा आपले विचार जे असतात ते प्रखर असले पाहिजे, स्पष्ट असले पाहिजे. अशा विचारांच्या व्यक्तीला आज अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्यामुळे मला आणि माझ्या गावाला आज खूप आनंद झाला आहे की तिसऱ्यांदा त्यांची अध्यक्षपदी म्हणून निवड आम्ही करून दिलेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. यांनी या पुढील कालखंडामध्ये पण असंच कार्य या गावासाठी करावं आणि जे गावचे प्रश्न आहेत, दशक्रिया घाटाचा जो प्रश्न आहे, रस्त्याचा जो प्रश्न आहे, तोही ह्या मामांकडनंच सुटला जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे आणि ते तो सोडवतील याचा विश्वास मला आहे. धन्यवाद.
मी नामदेव पोखरकर, माजी डेप्युटी सरपंच. शुक्रवार दिनांक 27/9/2025 रोजी आमच्या मुक्तादेवी मंदिरामध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये 22 विषयावर साधक बाधक अशी चर्चा होत असताना तंटामुक्ती अध्यक्ष निवडीचा विषय आला आणि मागील 2 वर्षे अतिशय सुंदर असं काम या तंटामुक्तीनं केलं. त्याबद्दल या कामाची पोचपावती म्हणून ग्रामस्थांनी तिसऱ्यांदा हुसेन चाचा शेख आणि संदीप भाऊ भास्कर यांची बिनविरोध निवड केली. त्यांच्या माध्यमातून 135 तंटे ते या ठिकाणी सोडवण्यात आले. या गावाची भौगोलिक परिस्थिती शेतीवर 75% गावाचा उदरनिर्वाह असल्याने 4-5 रस्त्यांचे प्रमुख प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्यावर वेळप्रसंगी चाच्यांनी घोडेगाव तहसील कार्यालयाजवळ उपोषण स्वीकारून याच्यातील 3 रस्ते तात्काळ खुले केले आणि 2 रस्त्यांची कामं प्रशासन दरबारी प्रलंबित आहेत आणि ते प्रश्न आम्हाला त्यांच्या माध्यमातून सोडून घ्यायचे आणि गावातील गोरगरीब जनतेची जो वेळ वाया जातो, पैसा वाया जातो, याच्यातून सुटका व्हावी यासाठी आमचं सहकार्य यापाठी त्यांना आहे, यापुढेही राहील. त्यांच्या कमिटीकडून अशाच प्रकारचा गावातील वाद मिटवण्यामध्ये सहकार्य लाभो अशी मुक्ताई चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.